उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तो गेल्या अनेक दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल जो राहुल सोलापूर नावाचा अभद्र माणूस, देशद्रोही कशा पद्धतीनं मुलाखत देतो आणि या महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये रोष येईल असं जाती जातीमध्ये धर्मामध्ये भांडण लावण्याचं काम ही अवलाद करत आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसांना विनंती करतो की अशा अवलादींना गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करावा. कोश्यारी असू द्या किंवा राहुल सोलापूरकर असू द्या, ही लोकं जो जोपर्यंत रस्त्यावर फिरतील त्यांना या शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्यांना चपलीखाली चिरडल्याशिवाय सोडणार नाही.
ज्या राहुल सोलापूरकरांनी सोलापूरचं नाव बदनाम केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा बाबासाहेब आंबेडकर असू द्या, अशा थोर विभूतींबद्दल कसलीही माहिती न घेता बरळणे हा गुन्हा त्याने केलेला आहे. आज आमच्या शिवसैनिकांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की अशा या हरामखोर माणसावर गुन्हा दाखल करा, अन्यथा शिवभक्त त्याचा रायगडवरून कडेलोट केल्याशिवाय राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू.